पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघात शासकीय लाभांचे आमिष दाखवून काही महिलांचा प्रवेश करण्यात आला. याबाबत पूजा अमोल शिंदे यांचे प्रवेश करणाऱ्या टोळीबाबत आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी तमाम पाचोरा भडगाव तालुक्यातील महिलांना हे आवाहन करते की आज मी एका एरियामध्ये भेटायला आली, भेट द्यायला, तर तिथे महिलांनी मला सांगितलं की आमची शासकीय कामांचा आमिष दाखवून आमची फसवणूक केली जाते इथे आणि तिथे जाऊन डायरेक्ट पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जातात. या भोळ्या महिलांना हे लक्षात पण येत नाही की त्यांचं पक्षामध्ये प्रवेश होऊन जातो आणि या पद्धतीने एक टोळी आपल्या पाचोरा भडगाव या क्षेत्रामध्ये सक्रिय झालेली आहे. तर महिलांना मी आवाहन करते की या टोळीपासून सावध राहा आणि तुम्ही तुमचे मतांवर ठाम राहा.
पाचोरा शहरातील जनता वसाहत भागातील काही महिलांना शासकीय योजनेचे आमिष दाखवत पाचोरा नगरपालिका कार्यालयात येण्याचे आवाहन करण्यात आले होते. महिलांना त्यांची घरे नावावर लावून दिले जात असल्याचे सांगत नगरपालिकेचे शासकीय कार्यालय टाळून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या घरी घेऊन जाऊन न सांगता शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याची माहिती काही महिलांनी पूजा शिंदे यांच्या उपस्थितीत पत्रकारांना दिली आहे. समाजमाध्यम व वर्तमानपत्रात आपला पक्ष प्रवेश झाल्याचे कळाल्याने संतप्त महिलांनी अमोल शिंदे यांच्या पत्नी पूजा शिंदे यांच्यासमोर आपली व्यथा मांडली आहे. महिलांची फसवणूक झाली आहे, परंतु याबाबत आम्ही अमोल शिंदे यांच्या सोबतच आहोत, असे या ठिकाणी शिंदेच्या समर्थनार्थ घोषणा देखील देण्यात आल्या होत्या. पाचोरा शहरात विविध पक्षातील महिलांचा प्रवेश करणारी टोळी सक्रिय झाली असून पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ही सक्रिय झालेली टोळी पासून आपण सावध राहावे याबाबत पूजा अमोल शिंदे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. परंतु दुसरीकडे आमदार पुत्र सुमित किशोरआप्पा पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत म्हटले आहे, बंडखोर अमोल शिंदे यांची गुंडागिरी, महिला भगिनींना घरात घुसून धमकी, पराभवाच्या भीतीमुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. फेक बातम्या देऊन आणि सर्वसामान्य महिलांवर दबाव टाकून असे रडीचा डाव खेळताना विरोधक या ठिकाणी दिसत आहे. आजपर्यंत केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून पाचोरा तालुक्यातील जनता वसाहत भागातील महिला भगिनींनी स्वइच्छेने शिवसेनेत प्रवेश केला आहे. सदर महिला भगिनींनी यांचा खुलासाही केला आहे, पण विरोधकांना कुठलेही निमित्त मिळत नसल्याने काहीतरी नवीन विषय चघळायचा हवा एवढाच त्यामागचा हेतू आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता या नात्याने हा भाऊ तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असून महिलांनी कोणत्याही दबावाखाली बळी न पडण्याचे आवाहन या ठिकाणी मी करतो.